नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 44 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 7,500 रुपये, सर्वसाधारण दर 7,250 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली 5 क्विंटल, किमान दर 5,100 रुपये, कमाल दर 5,195 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये. पुढील बाजार समिती चिखली आवक आली 20 क्विंटल, किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 4,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली 30 क्विंटल, किमान दर 4,640 रुपये, कमाल दर 5,390 रुपये, सर्वसाधारण दर 4,850 रुपये. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे आवक आली 33 क्विंटल, किमान दर 4,800 रुपये, कमाल दर 5,320 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये. पुढील बाजार समिती.